जळगाव आरोग्य जळगाव जिल्हा आरोग्य सेवकांतर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता श्यामाप्रसाद उद्यान येथून मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
वीस ऑगस्ट रोजी.
संशयित आरोपी जिजाबराव पाटील व विजय निकम यांनी तीस लाख रुपयासाठी सेवानिवृत्त आरोग्य सहाय्यिका स्नेहलता चुंबडे यांचा खून केला होता. या प्रकरणी दोघंही संशयितांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून पैसेही हस्तगत करण्यात आले होते. मात्र अद्यापपर्यंत एकोणावीस दिवस उलटले तरी या आरोग्य सहाय्यिकेचा मृतदेह अद्यापही मिळून मिळून आला नसून हा मृतदेह मिळावा तसेच आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी व हा खटला जलद गतीने फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा या मागणीसाठी आरोग्य सेवकांतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात जळगाव जिल्हा क्राईस्टाईप कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय शिंदे, आरोग्य सेविका वैशाली तडेले व मयत आरोग्य व मयत आरोग्य सहाय्यिकेचे नातेवाईक सौरभ देशमुख नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज मूक मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलं की आज ज्या आमच्या महिला यांची निर्घृण हत्या करण्यात आली, या अशा नराधमांना फाशीची शिक्षा करण्यात यावी व या नराधमांना बडतर्फ करण्यात यावे व त्यांनी सेवेत लागल्यापासून आजपर्यंत काय काय गैरव्यवहार केलेला आहे त्याची सुद्धा सखोल चौकशी करावी व त्यांची संपत्तीची सुद्धा चौकशी करावी व आर वीस वर्ष वीस तारखेला जी हत्या झाण्यात आलेली आहे तर वीस ते एकोणतीस तारखेच्या जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालयामध्ये बऱ्याच वेळा ते आलेले आहेत, त्यांची सुद्धा C C T V footage चौकशी करण्यात यावी, ते हालचाल लिहून आले आहे किंवा नाही या सुद्धा त्यांची कनिष्ठ सहाय्यकांची चौकशी करण्यात यावी. आमचं असे म्हणणं आहे की अशी हत्या पर परत आरोग्य विभागामध्ये कोणत्या महिलेची होऊ नये यासाठी प्रशासनाला सांगायचं आहे की महिलांना संरक्षण देण्यात यावं आणि यासाठी सर्व संघटनेचे मॅकबो संघटना असेल, सर्व आरोग्य कर्मचारी संघटना असेल, शिक्षक संघटना असेल, समन्वय समिती संघटना असेल, जे काही वैद्यकीय अधिकाऱ्यांची सर्व संघटना, आरोग्य कर्मचारी संघटना व ज्या ज्या विविध विभागाच्या ज्या संघटना आहे यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभार करतो आणि स्वागत करतो की सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला. कारण ही हत्या फक्त आरोग्य विभागात होऊच नाही शकत, आरोग्य विभागामध्ये महिला कर्मचारी काम करत आहेत त्या सुरक्षित नाही आहे. त्यामुळे विनंती आहे त्यामुळे विनंती आहे की अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि वीस तारखेनंतर जी हत्या झाल्यानंतर जे पोलीस स्टेशनला एफ I R दाखल करण्यात आली ती मिसिंगची नोंद करण्यात आलेली होती, त्यामुळे याला डिले लागला. तर आमचं म्हणणं होतं बावीस तारखेपासून जर यंत्रणा सुरू केली असती तर ताईंची बॉडी सापडली असती, पण यंत्रणेने एकोणतीस तारखेपासून सुरुवात केली. ते पण एस पी साहेबांनी सांगितलं की एल सी बीच्या ताब्यात दिलं. एल सी बीने खरंच आम्हाला एल सी बीने शोध लावला की या नराधमांना का म्हणजे हे केलं की बा आपण यांनी गुन्हा कबूल केला. हे एल सी बीचं खरंच कर कर्तव्य आहे. अशा पोलीस निरीक्षकांना खरंच स्वागत आहे. आणि आमची मागणी आहे की या नराधमांना फाशी देण्यात यावी, Fast track कोर्टात न्यायालयात चालण्यात यावं आणि गुन्ह्याची नोंद त्यांच्यावर करण्यात तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे.
मागणी काय आता आपली मागणी काय? Fast track court. नाव सांगा आपलं.
आमचं नाव आहे, मी महाराष्ट्र राज्य काष्टी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष श्री संजय ठाकूर.
मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय.
आम्ही महिला आमच्या ठिकाण कार्यक्षेत्राच्या ठिकाणी काम करत असतो, त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण हवं, कारण ह्या घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. एक निरपराध जीव गेलेला आहे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा होऊन आम्हाला न्याय मिळावा, आमच्या सिस्टरांना न्याय मिळावा, आमची एवढीच विनंती आहे.
तुमच्या सिस्टर कुठल्या विभागात कार्य करत होत्या?
आमचे सिस्टर आरोग्य विभागामध्ये आरोग्य सहाय्यिका म्हणून कार्य करत होत्या जळगाव सिव्हिलला.
जळगाव सिव्हिलला.
आणि विश्वास विश्वासामधून विष निर्माण झाला आणि त्यांना त्यांचा विश्वासघात केला गेला आहे.
आणि हे जे कर्मचारी होते, हे कर्मचारी कुठले होते नेमके?
ते पी एस साळवे इथले होते, पी एस सी साळवा येथील कर्मचारी होते, सिस्टरही तेथील होत्या आणि एकत्र सहकार्य असल्यामुळे विश्वास ठेवला आणि त्यांनी घात केलेला आहे.
नेमका घटनाक्रम सांगता येईल, काय घटनाक्रम होता हा नेमका?
घटनाक्रम म्हणजे त्या गस सोसायटीच्या मीटिंगला आल्या, त्यानंतर त्यांनी या लोकांनी त्यांना आमिष दाखवलं आणि ते पैसे काढले आणि त्यांची गळा दाबून त्याची निर्घृण हत्या केलेली आहे.
आता काय मागणी राहील आपली?
आमची मागणी एकच आहे, त्या नराधमांना फाशी व्हावी आणि आम्हा सर्व सिस्टरांना आमच्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी संरक्षण मिळावं, सी सी टी व्ही मिळावी.
नाव सांगा ताई आपलं.
वैशाली विलास तळेले.
आमच्या ज्या आरोग्य सहाय्यिका प्राथमिक आरोग्य केंद्र साळवा येथे कार्यरत होत्या स्नेहलताताई चुंबळे यांचा निर्घृण हत्या झालेली आहे. या हत्याचा क्रम असा होता की वीस तारखेला त्यांची हत्या झाली, बावीस तारखेला त्यांचे घरची लोकं ही पोलीस स्टेशनला गेली आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्या प्रकार सांगितला. बावीस तारखेला काही व्यस्ततेमुळे पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सांगण्यात आलं, मिसिंगची केस त्या ठिकाणी नोंदवण्यात आली. मिसिंगची केस नोंदवण्यात आल्यानंतर दिनांक अठ्ठावीस तारखेपर्यंत याच्यात खुनाच्या संबंधितला कुठलाही तपास हा पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आला नाही. आणि त्या दरम्यान मधल्या कालखंडामध्ये जो काही प्रकार आठ दिवसामध्ये यांना आरोपींना वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना म्हणजे कार्यालयामध्ये उपस्थितीत रा राहून त्यांनी असं निदर्शन निदर्शनास आणायचा प्रयत्न केला की आम्ही कार्यालयात उपस्थित आहे, परंतु हा जर योग्य जर गुन्हा दाखल झाला असता, खुनाचा गुन्हा दाखल झाला असता तर या ठिकाणी त्या आरोपींना लवकरात लवकर आपण हे करू शकलो असतो आणि ताब्यात घेऊ शकलो असतो आणि त्याचप्रमाणे जे काही त्यांचा पुरावे आहे ते नष्ट होऊ नये यासाठी उपाययोजना लवकरात लवकर करता आली असती आणि त्यामुळे योग्य ती कारवाई झालेली नाही आहे. ह्या सदरील आरोपी हे आजपर्यंत देखील कार्यरत आहे, यांना कुठल्याही प्रकारचं शासन सेवेतून बडतर्फ करण्यात आलेलं नाही आहे. ते लवकरात लवकर बडतर्फ करून यांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी ही मागणी आम्ही सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करतोय आणि हे सदर सर्व जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा ही आमची मागणी आहे. डॉक्टर अभिषेक ठाकूर.